पूर्णा गावच्या सरपंच विद्या हरिदास पाटील यांच्या प्रयत्नाने गावात अनेक विकास कामांचा शुभारंभ भिवंडी तालुक्यातील पूर्णा ग्रामपंचायतच्या माध्यमातून व सरपंच विद्या हरिदास यांच्या विशेष प्रयत्नाने अनेक विकास कामांचा शुभारंभ झाला असून अनेक मान्यवरांच्या शुभ हस्ते नारळ फोडून कार्यक्रम संपन्न झाला.
भिवंडी तालुक्यातील पूर्णा गावात ग्रामपंचायत पूर्णा व सरपंच विद्या हरदास पाटील यांच्या विशेष प्रयत्नाने अनेक विकास कामांचा शुभारंभ करण्यात आले असून यावेळी या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून भाजप भिवंडी तालुका अध्यक्ष पी के म्हात्रे, पंचायत समिती सदस्य व गटनेते भानुदास पाटील, माजी सरपंच हरिश्चंद्र पाटील, समाजसेवक मनोज टावरे, भाजप विधानसभा क्षेत्र अध्यक्ष पप्पू खंडागले, माजी उपसरपंच नितीन पाटील, समाजसेवक अनंत चौधरी, वामन पाटील, श्याम इताडकर, चिंतामण पाटील, सागर धनगर, स्वप्नील वाफेकर, रितेश वाफेकर, सरपंच विद्या हरदास पाटील, उपसरपंच कपिल चौधरी, माजी सरपंच हरिदास पाटील, माजी सरपंच कल्पना टावरे, सदस्या उषा चौधरी, द्रौपदी भगत, पूजा मिटकर, सागर पाटील, ज्योती धनगर, डॉक्टर देवराज चौधरी, माजी सरपंच अनुबाई इताडकर, वरिष्ठ लिपिक विनायक पाटील, रमाकांत खंडागले आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पूजन करून व श्रीफळ फोडून या विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी एम एम आर डी मधून पूर्णा बस स्टॉप ते शंकर मंदिरपर्यंत सिमेंट कॉन्क्रीट रस्ता, high mast mercury lamp, ward क्रमांक एक मध्ये हरिदास पाटील घर ते सत्यवान भगत यांच्या घरापर्यंत कॉन्क्रीट रस्ता बनविणे, संपूर्ण गावामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवणे, नांदाली तलाव, वॉल कंपाऊंड व विश्रांती शेड, मंगल कार्यालय, गावातील सिमेंट कॉन्क्रीट रस्ते व पाटील कंपाऊंड जवळ प्रवेशद्वार अशा अनेक विकास कामांचे शुभारंभ करण्यात आले. या विकास कामांचे शुभारंभ ग्रामपंचायत पूर्णा व सरपंचा विद्या हरिदास पाटील यांच्या विशेष प्रयत्नाने करण्यात आले असून सरपंचा विद्या हरिदास पाटील यांच्या रूपाने पूर्णा गावात अच्छे दिन आले आहेत.
ग्रामपंचायत पूर्णाच्या अ, सरपंच विद्या हरदास पाटील आणि त्यांची सर्व ग्रामपंचायत कमिटी यांच्या वतीने पूर्णा गावासाठी अ, मंगल कार्यालय प्रवेशद्वाराचं उद्घाटन, सी सी कॅमेरा, नांदाली तलाव ते कंपाऊंड वॉल, विश्वशांती रोड, परत विश्रांती shed, cement concrete road आणि बुद्ध विहार ह्या सर्वांचं या ठिकाणी आजच्या दिवसात सर्व ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलेले आहेत. भूमिपूजन करण्यात आले, रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आणि पूर्णा ग्रामपंचायत हे सतत या ठिकाणी ज्या सरपंचाचा कालावधी असेल तेवढ्या कालावधीमध्ये ते आपापले उपक्रम ग्रामपंचायतीतील हद्दीतील प्रत्येक ठिकाणी लोकांसाठी नेहमी विकास कामं करत असतात. सरपंच विद्या हरदास पाटील ह्या सुद्धा आता दोन महिन्यापूर्वी त्यांची नवनियुक्ती ह्या ग्रामपंचायतीवर सरपंच म्हणून झाले आणि त्यांनी सुद्धा त्यांच्या कार्यकालात जास्तीत जास्त या पूर्णा गावासाठी योगदान देण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे आणि त्यांनी त्याची आज सुरुवात एक चांगल्या प्रकारे ही एवढी मोठ्या प्रमाणात कामं त्यांनी एकाच वेळी या ठिकाणी भूमिपूजन करून आणि कामांना सुरुवात करण्याची आज हे केलं. आज आम्ही भारतीय जनता पार्टी भिवंडी तालुकाच्या वतीने आणि आदरणीय खासदार कपिल पाटील साहेब यांच्या वतीने या ठिकाणी ह्या सर्व कामांना या ठिकाणी मी निश्चितच शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी आज ही कामांचं भूमिपूजन झालं असं सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने आणि सर्व सरपंच, ग्रामपंचायत सदस्यांच्या वतीने या ठिकाणी जाहीर करतो.
खरं म्हणजे मागील काही काळापासून पूर्णा गावामध्ये विकासाची कामं अतिशय वेगाने होत आहेत आणि जे जे सरपंच आता पूर्णा गावाला सध्या लाभत आहेत ते सर्वजण या विकास कामामध्ये आपलं योगदान पूर्णपणे देत आहेत. आणि खरं म्हणजे पूर्णा गावामध्ये आज विविध कामांचं भूमिपूजन झालेलं आहे आणि विशेष बाब म्हणजे पूर्णा ग्रामपंचायतीमार्फत मंगल कार्यालय, सी सी टी व्ही का कॅमेरा किंवा नांदाली स्मशानभूमी येथील काम तसंच प्रवेशद्वार इत्यादी कामं झाले आहेत. आणि खास करून एक गोष्ट आहे की जे खासदार कपिल पाटील साहेब यांच्या माध्यमातून एकशे सदुसष्ट करोडची कामं होती, त्यापैकी पन्नास लाखाचं काम मागेच पूर्ण पूर्णा गावामध्ये पूर्ण झालेलं आहे. आणि एक खासदार कपिल पाटील साहेबांच्या प्रयत्नाने विशेष बाब म्हणून पूर्णा गावासाठी एक पस्तीस लाखाचं एम एम आर डीचं काम मंजूर झालेलं आहे आणि ते पूर्णा ते आपलं पाईपलाईनपर्यंत मंजूर झालेलं आहे आणि या कामाचं सुद्धा आज भूमिपूजन झालेलं आहे. त्याचप्रमाणे पूर्णा गावातील मंगल कार्यालय बुद्धविहाराची दुरुस्तीचं कामही मंजूर झालेलं आहे आणि हे सर्व कामं सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि त्यांचे सहकारी तसेच सर्व गावातील मान्यवर हे सर्व अतिशय योग्य प्रकारे करत आहेत. या कामांसाठी मी माझ्यातर्फे त्यांना पूर्णपणे शुभेच्छा देत आहे. धन्यवाद.
आज आमच्या गावाला अच्छे दिन आलेले आहेत. मोदी साहेब बोलतात ना अच्छे दिन, तर खासदार साहेबांमुळे आमच्या गावाला अच्छे दिन आले आहेत. आज सर्व एकत्र आल्यामुळे अच्छे दिन आलेले आहेत. आणि आता आमच्या गावात सुरुवात झालेली आहे. या अगोदरही उद्घाटन झालेले आहेत नाही, आपलं जिमचं उद्घाटन झालेलं आहे, पाण्याच्या टाकीचं उद्घाटन झालेलं आहे, असे दोन तीन उद्घाटन झालेले होते. आणि आज पूर्णा बस स्टॉप ते शंकर मंदिरापर्यंत एम एम आर डीच्या माध्यमातून खासदार साहेबांच्या प्रयत्नाने पस्तीस लाखाची निधी उपलब्ध झालेली आहे आणि त्या रस्त्याचं भूमिपूजनही झालेलं आहे. तसेच जिथे आपण उभा आहोत हा मंगल कार्यालय लोकांसाठी उपयोगी येणार आहे. हा मंगल कार्यालयासाठी पण भरपूर लोकांनी त्रास दिला आम्हाला आणि हा कार्यक्रम कार्यालय होत आहे, समजा जवळजवळ झालेलाच आहे, त्याचंही उद्घाटन झालेलं आहे. तसेच पूर्ण गावामध्ये सी सी कॅमेरा, संपूर्ण गावामध्ये कुठे काय चोरी वगैरे होऊ नये, काय अन्याय होऊ नये म्हणून आम्ही सी सी कॅमेरे फुटेजे बसवलेले आहेत, त्याचं उद्घाटन झालेलं आहे. तसेच इथे शंभर पाटील कंपाऊंडसमोर प्रवेशद्वाराचाही त्याचंही उद्घाटन झालेलं आहे. आणि आमच्या जे नांदाली तलाव आहे तिथं विश्रांती शेड नव्हते आतापर्यंत, त्या विश्रांती शेडचंही उद्घाटन झालेलं आहे. तसेच त्याच्या वॉल कंपाऊंडचंही उद्घाटन झालेलं आहे. हे सर्व उद्घाटन झालेले आहेत. यापुढे आता होणारे दुसरे कोण असतील ते पुढचे कामं करतील, त्यांनाही माझ्या शुभेच्छा असतील.